नमस्ते, Smita's Galleyमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण रवा आणि पोह्यापासून एक चटपटीत आणि चटकदार असा चविष्ट असा पदार्थ करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कप पोहे घेतलेत, जाड पोहे. ते आपण आता स्वच्छ धुवूया दोन वेळा आणि थोड्याशा पाण्यामध्ये भिजत घालूया दहा मिनिटासाठी. दुसऱ्या बाउलमध्ये पाव कप मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे आणि सोबतच पाव कप दही आहे. हे पण आपण मिक्स करूया आणि पोह्यासोबतच दहा मिनटं रेस्टला ठेवूया. व्यवस्थित मिक्स करायचं. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप सुकं खोबरं आहे, तुम्ही ओलं घेतलात तरी चालेल. दोन हिरव्या मिरच्या, दोन तीन लसणीच्या पाकळ्या, थोडंसं आलं, देठासहित कोथिंबीर घ्यायची थोडी, दोन चमचे डाळवं घेतलेत आणि चवीनुसार मीठ घालूया. थोडं थोडं पाणी घालून चटणी छान अशी बारीक वाटून घेऊया. मस्त चटणी तयार झालेली आहे, त्याला आपण आता फोडणी देऊया. तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी, सुक्या मिरच्या, कढीपत्ता घालून ही गरमागरम फोडणी आपण चटणीवर घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवूया. इथे आपले पोहे आणि रवा पण छान फुललेला आहे, तो एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ, काळे तीळ एक चमचा घेतलेत आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हाताने छान असं मिक्स करूया आणि त्याचा मस्त असा गोळा तयार करूया. पाणी त्याच्यात अजिबात घालायचं नाही आहे. असा आपला गोळा तयार झालेला आहे. इथे मी एक चाळण घेतले, त्याच्यावरती बटर पेपर ठेवूया आणि हाताला थोडंसं तेल लावून आपण जो पोह्याचा गोळा तयार केला त्याचे छोटे छोटे गोळे घेऊन त्याची मस्त अशी टिक्की तयार करूया. तुम्ही बघू शकताय मस्त अशी टिक्की तयार झालेली आहे. अशाच मी आता सगळ्या करून घेते. अशा आपल्या सर्व टिक्क्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. अशा मी सगळ्या टिक्क्या तयार करून घेतलेल्या आहेत. गॅसवरती मी पाणी तापत ठेवलं आहे, पाणी छान उकळले, त्याच्यावरती आपण टिक्क्या केल्या ती चाळणी ठेवूया आणि एक आठ ते दहा मिनटासाठी वाफवून घेऊया. वरती झाकण ठेवूया आणि दहा मिनटं वाफवून घेऊया. दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकताय मस्त टिक्की वाफली गेलेली आहे आणि दिसायला पण खूप छान दिसत आहेत. आता आपण त्याला एक तडका देऊया. फ्रा पॅनमध्ये मी एक चमचा तेल घातले. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता थोडा बारीक करून घालूया, पाव चमचा हिंग आणि थोडा अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालून जी टिक्की वाफवून घेतली ती फोडणीवरती घालूया.
वरून थोडीशी बारीक कोथिंबीर पण घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशी आपली रवा पोह्याचा नाश्ता मस्त असा तयार झालेला आहे चटपटीत. आपण जी चटणी केली त्या चटणीसोबत आणि सॉससोबत गरमागरम रवा पोह्याचा हा नाश्ता तुम्ही सर्व करू शकता. चवीला तर अप्रतिम झालेला आहे, तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. झटपट होणारा नाश्ता आहे, अगदी पंधरा वीस मिनिटामध्ये तुम्ही ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. तुम्ही असाच जरी खाल्ला तरीसुद्धा खूप चविष्ट अशा या टिक्की लागतात, तर नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.